कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुमारे सातशे साडेसातशे पदांची नोकर भरती होऊ घातलेली आहे. या जिल्ह्यामधला तरुण या नोकरीकडं नोकरीच्या संधीकडं मोठ्या आशेनं बघत आहे, परंतु दुर्दैवानं ही भरती प्रक्रिया जी सरकारच्या पॅनलमध्ये सात कंपन्या आहेत त्या सातमधली सगळ्यात जी जिची पार जिचा अनुभव कमी आहे असे भरती करण्याचा, अशा कंपनीला काम देण्याचा निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे. वर्कवेल नावाची कंपनी हिच्याबद्दल फारसं कोणी ऐकलेलं देखील नाही. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ही कंपनी दोन हजार वीस साली साधारणपणे स्थापन झालेली आहे. आत्तापर्यंत काही नगरपालिकेतले कंत्राटी कर्मचारी भरतीचा फक्त सत्तर ऐंशी लोकांचा लोक भरती करण्याचाच फक्त तुरळक अनुभव या कंपनीला आहे, अशी माहिती वृत्तपत्रातल्या बातम्यांवरून कळतीये. आणि दुसरीकडे I B P S सारखी नामांकित कंपनी जिने आत्तापर्यंत कित्येक भरती प्रक्रिया, राज्य सरकारच्या देखील भरती प्रक्रिया आणि विशेष आणि सरकारी बँकांच्या भरती प्रक्रिया पार पडलेली I B P S सारखी कंपनी आहे, जिच्या पारदर्शकतेवरती जास्त काही प्रश्नचिन्ह ठेवू शकत नाही, अशी नामांकित कंपनी बाजूला सारून नव्यानं स्थापन झालेल्या आणि जिला कुठलाही अनुभव नाही, जिच्या आमच्या माहितीनुसार फक्त पुण्यात तीन चार भाड्यानी खोल्या असं ऑफिस असलेली कंपनी आहे, आणि अशा अनुभव नसलेल्या कंपनीला ही राज्यातली एक स्वतःला नामवंत म्हणणारी जिल्हा बँक आहे, ही अशा सगळ्यात हलक्या कंपनीला काम का देतीये हा मोठा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उभा आहे. कारण की I B P S सारख्या संस्थेला जर हे काम दिलं, थोडेसे जास्त पैसे प्रति उमेदवार काहीतरी शंभर एक रुपयाचा फरक आहे, पण मात्र जिल्हा बँक एवढी मोठी आहे की सॉफ्टवेअरसाठी मागच्या वेळेस काहीतरी शौ शंभर सव्वाशे कोटी रुपये खर्च करण्याची बँकेची तयारी आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार बँकेच्या नूतनीकरणाच्या इमारतीच्या नूतनीकरणाकरता देखील दहा बारा कोटी खर्च करायची बँकेची तयारी आहे. आणि प्रति उमेदवार फक्त शंभर रुपये काहीतरी थोडाफार होईल जास्त खर्च, पण नामांकित कंपनीला काम या ठिकाणी का दिलं जात नाहीये ज्या कंपनीचा आतापर्यंतचा रेकॉर्ड बरोबर नाही आहे अशाच कंपनीला काम का देत आहेत, त्यामध्ये परत दहा टक्के मार्क तोंडी परीक्षेला का ठेवतायत, या सगळ्याचा अर्थ आमच्यासारखा माणूस असा घेऊ शकतो की याच्यामध्ये कुठंतरी काहीतरी काळंबेरं करायचा डाव आहे, कुठंतरी आपल्या जवळच्या बगलबच्चांच्या मुलांनाच त्या ठिकाणी बँकेत कामावर घेण्याचा डाव आहे. ठीक आहे, पण मात्र जो सर्वसामान्य तरुण आहे, या जिल्ह्यातला जो कष्टकरी आहे, खूप मोठ्या कष्टाने ज्यांनी मेहनत घेऊन शिकलेला आहे, स्पर्धा परीक्षांचे अभ्यास कित्येक विद्यार्थी करतायत, तशा असे कित्येक हजारोने तरुण आहेत, ते देखील या भरती प्रक्रियेकडे मोठ्या आशेने बघतायत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.